नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आपला एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आंघोळ बिंगोल केली नाही काहीच अजून आणि ब्लॉग चालू केले कारण ना झोपलेलो आणि आवाज आला मला इडलीवाला भैयाचा. तर आता इडली घेऊया आपण पहिले खायला नाश्ता. इकडं इकडं भैया, होय आपण त्याला आवाज देऊन दे. तर का भैयाला बोलवले, आता झोपेतच आपल्याला आवाज आला. आता बाहेर तिकडे जायला नाश्ता आणायला कंटाळा आलाय. आता खाली जाऊन आपण घेऊन येऊया. चला, लोकल फूड पण खायचं असतो कधी कधी, ब्रँडेड खायचं आणि लोकल पण. आलो थांब खाली, हा पार्किंगमध्ये. पहिले ना घेऊन येऊया आपण इडली बिटली सगळा काय काय खायचं आहे आणि मग आंघोळीला जाऊन फ्रेश वगैरे होऊन आजच्या दिवसाची सुरुवात करूया. चला, लहानपणाची एक आठवण ताजी झाली गाईज. पहिले कसा इडलीवाला आल्यावर असंच जायचं ना, आता गेट खोलायला लागेल, थांबा जरा. आणि कसा इडलीवाला आल्यावर असं धावत धावत जायचं, भोपू वाजवत जायचा तो. इधर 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 कपडा नाही पहना है मैंने. काय काय आहे?
दाल वडा, मेंदू वडा,
दाल वडा,
दाल वडा, मेंदू वडा इडली.
मेंदूवडा दे ना, दाल वडा दे. ये इडल्या पण घेऊ का? हा तिन्ही पण दे मिक्स. कशी प्लेट आहे?
और
किती झाले? 90 रुपये, 60 रुपये ना.
60 रुपये.
दे अजून दे,
क्या दूँ?
मिक्स दे.
कितना दूँ?
दाल वडा ना मेदूवडा दे,
कितना दे दूँ?
एक प्लेट दे. लहानपणीच्या आठवणी ताज्या केल्या भैयाने. बारके इकडे कुठे आले? उधर से भाग के आई. त्या का बारकी पण आले इथं. अरे ब्लॉग बनवतो मी. एकदम काम 25 अख्खा ताट भरून घेतला इकडून इकडून. बघा हेवी नाश्ता होऊन जाईल सकाळी. आता फटाफट आंघोळ करायला लागेल नाश्ता करायसाठी. तर चला होतो फ्रेश मी काय, फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. चला या. हे वाजलेत काहीतरी 12:30 झालेत आताशी. आता झालेलो आहे मी रेडी, म्हणजे फ्रेश झालेलो आहे आणि आता बसलो आहे नाश्ता करायला. थांबा, झूम का नाही होते? हां असं करू झूम आपण. आता करून घेऊ नाश्ता. चला नंतर मग जायचं आपल्याला जिमला. तर आजचा जो रुटीन आहे तो या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल गाईज. चला प्लीज नाश्ता केला, त्याच्यानंतर मम्मी बोलते भजी बनव, कारण त्या लोकांचं काम चालू आहे बघा.
तांदूळ साफ करायला घेतलेत, निवडायला साफ करायला घेतलेत. तर मला बोलते भजी बनव बोलते. जेवण झालं आहे, बस घेतले मी पालकची भजी बनवायला. तर आता जरासं हेल्प करू त्यांना ना, जाऊया जिमला. चला पहिले सगळं मी तयारी करून घेतो, मग दाखवतो तुम्हाला. त्या दिवशी तर दाखवलेली ना रेसिपी. एका हाताने करते व्हिडिओसाठी आणि तोडायसाठी बोलवलं माणूस भाड्याने. काहीच डन. चला तेल तापलं आहे, आता भजी सोडू आपण तेलात. आणि पालक भजीला ना जास्त पीठ नसं लावायचा. तुमचा हात दाखवू नको मध्ये मध्ये. आमच्या मम्मीला सवय आहे मध्ये मध्ये यायची. काम झालंय, मला फसवलं काय त्यांनी. काम 5 मिनिटात झालं आणि मला बोलते आमचं काम आहे. हे ब्लॉग मी टाकणार आता.
हो, बारकं बारकं टाक ना.
पालक की भजिया. चला लवकर लवकर जिमला जायचं आहे आम्हाला. दीदीला घेतलं मदत करायला, पण बनवले मी हा guys. Credit, all credit goes to me.
All credit goes to Dhiraj Patil.
हां, पब्लिकला भजी आवडले. पाव किलोची अजून ऑर्डर आलेली आपल्याला. थांब का, मध्ये क्लिक मार बघ याच्यावरती व्हाईटवर. तर गाईज भज्या बनवून झाल्यानंतर डायरेक्ट आलोय आता जिममध्ये आणि आता वर्कआउट करतोय स्टार्ट. चला फटाफट वर्कआउट करू आणि मग घरी जाऊया. त्याच्यानंतर आज पण आहेत थोडीफार कामं, तर बघू आपल्याला त्या कामांसाठी जायला भेटतंय का नाही ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल. तर करून घेतो मी वर्कआउट फटाफट. चला काही झाले वर्कआउट करून आणि ना घरून आले फोन अर्जंटमध्ये, तर आता चाललो मी घरी. तर चला घरी जाऊन तुम्हाला भेटतो मी.
आता आलेलो आहे घरी जिमवरून आणि बसले. मम्मी ना एकदम गरम गरम काहीतरी भाजी बनवून देते बोलली, त्यासाठी. आता भूक लागले काहीच भरपूर आणि कामं पण आहेत आपल्याला. तर आता बघूया, चला पहिले जेवून घेऊ मग जाऊया. आणि बाहेर लागले बराची ट्रॅफिक. आता ती जेव्हा वाढली नाही पाहिजे, कमी झाली पाहिजे, तेव्हाच आपल्याला बाहेर जायला भेटेल. रोजच्याच नखरे झाले ते ट्रॅफिकचे गाईज. चला या जेवायला गाठ्यांची भाजी केली. मगाशी आपण बनवलं भज्या आणि जरासा चिकन घेतलं ना भाकरी. आता ना भूक लागले भरपूर, घेतो मी जेवून फटकन, मग आपण बघूया कसं काय ते. जेवल्यावर तुम्हाला सांगतो. चला पुलाव भात पण केला आहे स्पेशलवाला, तर तो पण मी तुम्हाला सांगायचं विसरलो. आणि चला आता घेतो हा पण खाऊन. आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी झालेलो आहे रेडी.
झोपला रे. माझं नाही चांगलं पडतं.
तर आता दिवाबत्ती वगैरे केली, आता काहीतरी नाश्ता करायचा टाईम झालेला आहे काय. चला आता काहीतरी नाश्ता करू. आणि मी जाणार होतो बाहेर, काय गेलो नाही कारण राम ट्रॅफिक लागले, बेकार म्हणजे बेकार ट्रॅफिक लागलेले. नाही बघू नको ना इकडं तिकडं. <laughs> तर ट्रॅफिक कमी झाल्यावर जाऊ, कारण कपड्यांची ऑर्डर पण घेऊन जायचे. तर चला आता काहीतरी संध्याकाळचा पहिले नाश्ता करूया, बघू मग कसं काय कधी जायचं काय नाही ते. आणि 12 वाजता पण जायचं आहे बड्डेला, आधी बाईचा बड्डे आहे तिकडं. तर चला आता राहा कंटिन्यू दाखवतो मी काय असेल ते. या
ती घे, तू घे, तू ती घे, मी घेते ही मोठी. तो काय?
तू हलकी घेशील का माझ्याकडे देशील मोठी?
अरे इथे तर खाली तर उतरवायची आहे. जर माझ्या डोक्यावर दे. मला सवय आहे.
नुसती काम लावते. हप्त्यातून 4 वेळा दलन तर देते, काय एवढं 10 वेळा दलन देते काय माहिती.
4 वेळा हप्त्यातून. मग हप्त्यात 4 वेळा कोण दलन देतं का?
दोन दोन गुन्ह्याचा पण एका टायमाला गाडी आहे का टेम्पो आहे माझा. हा ना बघा काही सारखं सारखं त्रास देतात, गावात चल ना, इकडं चल ना, तिकडं चल.
दलन
घरातच ना राहायचं, बाहेर फिरलेलंच बरं असतं.
घरात राहिलं तर दलन
बाहेर फिरलेलं परवडतं, घरात राहायला अशी कामं करायला लागतात, भज्या बिजा बनवायला लावतात मग.
किती लागत असेल?
संध्याकाळचा नाश्ता करायला काकूने आणलेले आहेत मोमोज बघा, आणि फ्रूट्स घेतलेत. तर आता चला घेतो खाऊन थोडाफार. चला कर चालू. तर काही जाताना चिकन विंग्स आणलेत आणि ना साफ करायला घेतलेत, कारण नानाचा लॉलीपॉप खायचा मन झालेला आहे. आता 3 दिवस उपवास आहे गोकुलांचा, त्यासाठी. तर आता आम्ही घेतलंय साफ करायला काकू आणि मी. आता याचे आपल्याला बनवायचे आहेत लॉलीपॉप. तर मग तुम्हाला दाखवतो रेसिपी, थोडक्यात दाखवतो, एकदम अशी मोठी नाही दाखवत, कारण आपला डेली ब्लॉग आहे, रेसिपीचा ब्लॉग नाही म्हणून. तर चला पहिले साफ करून घेतो, मग तुम्हाला भेटतो.
मला नको.
बघा, सगळं सामान रेडी केलेलं आहे. जास्त काय लागत नाही. अंडी, दही घेतलेत, अद्रक लसूण पेस्ट घेतले, आपला चिकन मसाला घेतला, आगरी मसाला घेतला, हळद, मीठ आणि ब्लॅक पेपर, धना पावडर, बस. असे थोडेफार वस्तू घ्यायच्या. आणि बघा, हे साफ करून घेतलं. आता आपण थोडं KFC सारखं पण बनवणार आहे ब्रेड, हे कॉर्नफ्लेक्स लावून. त्यासाठी थोडेसे अलग करतोय आणि डायरेक्ट काय काय ते नॉर्मल आपण जे लॉलीपॉप करतो तसं डीप फ्राय करायचे. तर तू आहेच का?
ती तिथे प्लेट आहे, तिथे ती पाणी. नको ना भाऊ, मला दाखवू.
पहिला नको दाखवू.
हे बघ, एक दोन पीस ठेव तिथे करते. ते कॉर्नफ्लेक्सचा चुरा करून बाहेरून लावून. हा का?
नाही.
ठेव एक दोन पीस.
मी जास्त डीप फ्राय नाही करत आहे, कारण जिमला जातो ना, मग भरपूर ऑइली खातो मी आधीच बाहेर. आणि बघा, एक नंबर झालेत, घमघमाट भारी एकदम लॉलीपॉपचं. आणि एवढे आता बनवायचे आहेत विंग्स आणि हे आता हे घेतो बनवून, तुम्हाला जेवताना भेटतो काय. चला, हे समूहाला, समूची इच्छा आहे त्याला KFC स्टाईलमध्ये खायची. आता मी करणार नव्हतो, पण आता त्यासाठी करतोय. आता एक दोन त्यासाठी आपण कॉर्नफ्लेक्स लावून पण बनवूया KFC स्टाईलमध्ये. काय नाही, आपलं जे बॅटर बनवलं आहे तसंच असतं, फक्त त्याला टाकायचं कॉर्नफ्लेक्समध्ये, वरतून त्याला कॉर्नफ्लेक्स लावायचा, झालं KFC स्टाईलमध्ये. कॉर्नफ्लेक्स तर आपल्याकडं भरपूर आहे, थोडं क्रिस्पी लागतो, बाकी काय नाही. तर आता घेतो बनवून गाईस पटापट, तुम्हाला जेवताना भेटतो. चला बघा, आणि असे बनवलेले लॉलीपॉप एक नंबर झालेले आहेत, कडकवाले काम. हे बघा, मम्मी हेल्प करते मला पलटायला. बघा, एकदम कडकवाला कारभार.
कसं काम आहे आपला मास्टर शेफमध्ये भाग घ्यायचा आहे आपल्याला सगळ्यांना. आमचे नाना लोक पण भारी जेवण बनवतात. गावातले जे नाना आहेत आपले, बालू नाना बनवतात एक नंबर जेवण आणि सगळे एक्सपर्ट आहेत. भरपूर काय काय शिकायचं आपल्याला बनवायला. हे मला कोणी शिकवलं नाही, हे मी बघून बघून शिकलेले. अजून चला आता जे बाकीचे आहेत ते काढून घेतो आता उरलेले. जेवायला चपाती आहे, भात आहे, चिकन आहे, लॉलीपॉप घेतला आणि विंग्स घेतलाय. आणि बघा बसलो आम्ही सगळे जेवायला एकत्र. आता घेऊया जेवण गाईस. तर गाईज जेवण तर झालेलं आहे आणि तुम्हाला मी बोललो लोक बड्डेला जायचं आधी भाऊच्या, पण त्याला मी फोन केलेला तर भाई आहे ना इथे बाहेर गेलेला आहे. तर बोलतो 12 वाजता काय भेटू शकत नाही, डायरेक्ट उद्या सकाळी येणार आहे तो. तर जाऊ दे काय नाही, उद्या जाऊन आपण त्याला विश करू, केक वगैरे घेऊन जाऊ. आणि मग आजचा जो ब्लॉग आहे आपण इथेच करू एंड. जर गेलो असतो बाहेर तर दाखवलं असतं मी सेलिब्रेशन वगैरे. आता कुठं जाणारच नाही, जेवलो वगैरे. आता ब्लॉग एडिट करायचं आहे मला, उद्याची तयारी करायची आहे पूर्ण. म्हणजे तयारी म्हणजे ब्लॉग एडिट करून, थंबनेल एडिट करून सगळं रेडी करायचं आहे. तर काही चला भेटूया नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट. या चला.